बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम हा अंगणवाडी सेविकांसाठी असलेला ब्लेंडेड कोर्स हा पूर्ण करण्यासाठी आणि याचे प्रमाणपत्र मिळवण्यासाठी कशाप्रकारे नोंदणी करायची आणि कशाप्रकारे ॲप डाउनलोड करून त्यासंबंधी आपला कोर्स पूर्ण करण्याच्या सूचना या व्हिडिओमध्ये देण्यात आलेल्या आहेत. सर्वप्रथम आपण प्ले स्टोअरवर क्लिक करावे. प्ले स्टोअरवर क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये युनिलर्न ॲप महाराष्ट्र अशा पद्धतीचा आपल्याला सर्च करायचा आहे. तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्यायचे आहेत. तुमच्या जो ICDSचा मोबाईल असेल त्या मोबाईलमध्ये सदर ॲप चालणार नाही. आपला जो पर्सनल मोबाईल असेल त्यामध्ये हा ॲप आपण डाउनलोड करून इन्स्टॉल करून घेऊ शकतात. जर तुम्हाला तुमच्या ICDS मोबाईलमध्ये जर करायचं असेल तर क्रोम ब्राउझर किंवा गुगलवर जाऊन तुम्ही युनिलर्न महाराष्ट्र असे टाईप करून तिथं युजर ID पासवर्डद्वारे आपण लॉग इन करू शकतात. सदर ॲप ICDSच्या मोबाईलमध्ये चालणार नाही, फक्त आपला जो पर्सनल मोबाईल आहे त्याच्यामध्ये हे ॲप चालणार आहे. ICDSच्या मोबाईलमध्ये सदर ॲपचा ॲक्सेस दिला नसल्यामुळे त्यामध्ये ते चालत नाही. आपला ॲप डाउनलोड होत आहे. त्यासंबंधी आपल्याला जो युजर ID password आहे, हा युजर ID password आपल्या अंगणवाडी पर्यवेक्षिकेने आपल्याला पुरवलेला असेल तो युजर ID password टाकून आपल्याला ते ॲप ओपन करायचं आहे. आता आपला ॲप डाउनलोड झालेला आहे, आपण ओपन करूया. युनिलर्न अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर दिसत आहे. नोटिफिकेशनला अलाव करायचं आहे. त्यानंतर आता बघा इथं युजर नेम आणि पासवर्ड. आता मी इथं आपला युजर नेम आणि पासवर्ड फिल करतो. युजर नेम नंतर पासवर्ड सेम पासवर्ड आहे. त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करावे. ॲप लोडिंग घेत आहे. बघा ॲप ओपन झालेला आहे. गॉट इटवर क्लिक करायचं आहे. पुन्हा गॉट इटवर क्लिक करायचं आहे. बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम ब्लेंडेड कोर्स, इथे तुम्ही रिसेंटली ॲक्सेस कोर्सवर बघू शकता. वर उजव्या कोपऱ्यात गोल केलेला आहे, तिथे तुमचं नाव असेल, बघू शकता तुम्ही बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम. आता आपल्याला इथं 0% दाखवलेलं आहे, कारण की आपण हे प्रोसेसमध्ये आहे, आपण अजून ते सुरू केलेलं नाही आहे. तर ते सुरू कसं करायचं याच्यावर क्लिक करायचं.
लोडिंग होत आहे. पुन्हा गॉट इटवर क्लिक करायचं आहे. पहिल्यांदा असल्यामुळे आपण ॲप पहिल्यांदा ओपन केल्यामुळे असे नोटिफिकेशन येत असतात, त्याला गॉट it करायचं आहे. आता इथं ऑप्शन दिले आहेत बघा तुम्ही, तुमच्या घटक संच 0 0 कोर्सची ओळख दिलेली आहे. तर असे एकूण 12 घटक संच आहेत तुम्हाला याच्यामध्ये हे पूर्ण करायचे आहेत. 12 घटक संच तुम्ही बघून घेऊ शकतात. याच्यावर प्रश्न सुद्धा आहेत बघा. हे प्रश्न पण आपण सोडवणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये, परंतु आपण आता सध्या माहिती घेत आहोत घटक संच कोर्सची ओळख. आता इथं ओपन करण्यासाठी टू do दिसते तुम्हाला, या टू डूच्या वर कोर्सची ओळख आहे, याच्यावर क्लिक करायचं. नंतर इथं स्टार्ट या बटनावर क्लिक करायचं. जसं तुमचं नेटवर्क असेल त्या पद्धतीने ते ॲप वर्क करणार आहे. आता संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर इथे क्लिक करा. आता हा जो वर्क आलेला आहे कोर्सची ओळख बाल शिक्षण सेवा अंतर्गत प्रमाणपत्र, इथं या रेड जो यूट्यूबचं चिन्ह दिसते त्याच्यावर क्लिक करायचं आहे आपल्याला आणि हा व्हिडिओ आपल्याला पूर्ण बघायचा आहे. पूर्ण बघून झाल्यानंतरच आपल्याला ते ॲप आपल्याला संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर इथे क्लिक करा. म्हणजे संपूर्ण व्हिडिओ जो आता पूर्ण दिलेला आहे तो पूर्ण पूर्ण पाहिल्यानंतरच आपल्याला संपूर्ण व्हिडिओला क्लिक करायचा आहे त्या ऑप्शनला. आता आपण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर येथे क्लिक करा, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. लोडिंग होत आहे. Congratulation, end of the lesson reach, कौशल्य पूर्ण केले अशी तुम्हाला एक मेसेज येईल. त्यानंतर या बाणावर क्लिक करायचं आहे. इथं डन असं ऑप्शन येते. लोडिंग होत आहे. नेटवर्कचा इश्यू असेल तर तुम्हाला अशा प्रकारे लोडिंगचा ऑप्शन येणारच. त्यामुळे जिथं रेंज असेल तुम्हाला मोबाईलला तिथं जाऊन तुम्ही हा कोर्स व्यवस्थितरित्या पूर्ण करू शकता. त्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचं स्क्रीनवर दिसणार आहे. तुमचे व्हिडिओ पाहून झाल्यानंतर आणि व्हिडिओ पाहून झाल्यानंतर इथं क्लिक करा, या बटनावर क्लिक केल्यानंतर बॅक यायचं आहे. त्यानंतर इथं टू डूच्या जागी डन आलेले आहेत, इथं टिक झालेलं आहे, हिरवं झालेलं आहे, म्हणजे आपण पहिलं मॉड्यूल कोर्सची ओळख ही पूर्ण केलेली आहे. त्यानंतर बॅक आल्यानंतर अशा प्रकारचं तुम्ही होम पेजवर येणार. कोर्सची ओळख डन झालेली आहे, लास्ट असेट ॲक्टिव्हिटी पूर्ण झालेली आहे. इथं डोळ्यात चिन्ह तिथं क्लिक करून आपण पुढची आपण बघू शकतात की आपलं डन झालेलं आहे. जर नव्याने करायचं असेल तर इथं नेक्स्ट ॲक्टिव्हिटी दिलेली आहे बघा, इथं क्लिक करायचं आणि आपली जी नेक्स्ट ॲक्टिव्हिटी असेल, पुढची जी प्रक्रिया असेल ती समोर येईल आपल्याला.
बघा याच्यावर 1.1 भारतातील बाल शिक्षणाची पावले, इथं टू do आहे, इथं आपण बघू शकतात. व्हिडिओ संपूर्ण पाहणे 10 मिनिट आवश्यक आहेत. 10 मिनिटं आपल्याला तो व्हिडिओ पाहणे आवश्यकच आहे. तो व्हिडिओ पाहून झाल्यानंतरच आपण हे करू शकता. इथं आपला स्टार्ट बटन आहे, या स्टार्ट बटनवर क्लिक करू शकतात किंवा प्रिव्हियस ॲक्टिव्हिटी खाली ऑप्शन आहेत, एक नेक्स्ट ॲक्टिव्हिटी आहे, आपण पुढे जाऊ शकतो, मागे जाऊ शकतो. आपल्या मर्जीनुसार आपण आपले मॉड्यूल जे 12 आहेत ते पूर्ण करू शकतो. त्याच्यावर काही प्रश्नसुद्धा आहेत, त्या प्रश्नाचा एक वेगळा व्हिडिओ येईल जेणेकरून तुम्हाला प्रश्नाची जी उत्तरे आहेत ते सहज मिळतील त्या व्हिडिओच्या माध्यमातून. तोही व्हिडिओ आपण तयार करूया. सध्या अशा प्रकारे जसं ज्या प्रकारे आपण पहिलं मॉड्यूल पूर्ण केलं त्या पद्धतीचे असे एकूण 12 मॉड्यूल्स आहेत. ते 12 मॉड्यूल्सवरचे व्हिडिओ आपल्याला पाहायचे आहेत आणि त्यानंतर त्याच्यावर असलेल्या जे प्रश्न आहेत ते आपल्याला सोडवायचे आहेत. आता आपल्या सर्वांना प्रश्नाचे उत्तरे सहज मिळावेत यासाठी मी प्रत्येक मॉड्यूलनुसार 1, 2, 3 असे 12 मॉड्यूलनुसार 12 व्हिडिओ तयार करेल आणि प्रत्येक व्हिडिओचे प्रश्न उत्तरं आपल्यापर्यंत मी पोहोचवेल. धन्यवाद.